नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Career Express Jobs चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग महाराष्ट्र भरती दोन हजार पंचवीस बद्दलची संपूर्ण माहिती. पदाचे नाव: गट वर्ग चार संवर्गातील विविध पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. या भरतीमध्ये शिपाई, शवविच्छेदन परिचर, प्रयोगशाळा परिचर, सुरक्षारक्षक, कक्षसेवक, औषधवितरण सेवक, बाह्यरुग्ण सेवक, अपघात विभाग सेवक, शस्त्रक्रिया परिचर, क्षकिरण परिचर, रक्तपेढी परिचर, सहाय्यक स्वयंपाकी, माळी, धोबी, न्हावी, स्वयंपाकी आणि इतर पदांचा समावेश आहे. संस्था: एक. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज. दोन. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज. तीन. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. चार. आरोग्य शिक्षण पथक तासगाव. एकूण रिक्त पदे दोनशे त्रेसष्ट. नोकरी ठिकाण: महाराष्ट्र राज्यातील वरील संस्था. अर्ज करण्याची पद्धत: अर्ज फक्त ऑनलाईन स्वीकारले जातील. निवड प्रक्रिया: ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. परीक्षा शुल्क: खुला प्रवर्ग रुपया एक हजार, मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग रुपया नऊशे, माजी सैनिक शुल्क माफ. महत्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज सुरू चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिवस शून्य चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे पर्यंत. परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची तारीख शून्य चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रवेशपत्र परीक्षेपूर्वी दहा दिवस उपलब्ध होईल. त्यामुळे मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करावा आणि सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी आमच्या Telegram channel Career Express Jobsला नक्की जॉईन करा. धन्यवाद.